सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक पाच हजार पाचशे वीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे खेड चाकण आवक पाचशे क्विंटलची कम कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे मंसर आवक एक हजार दोनशे शहाऐंशी क्विंटलची कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे दहा रुपये तर सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पंचावन्न रुपये पुढची बाजार समिती आहे शिरूर आवक एक हजार सहाशे अठ्ठावीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे सातारा आवक दोनशे एक क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार रुपये पुढची बाजार समिती आहे सोलापूर आवक एकोणपन्नास हजार एकशे सोळा क्विंटलची कमीत कमी दर चारशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला ला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान